हाय हॅलो नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे हे शिधा आहे हा, आणि हा शिधा प्रत्येक घरातून प्रत्येक अमावस्याला एका ब्राह्मणाची फॅमिली जेवेल एवढा शिधा घ्यायलाच पाहिजेत आणि दान करायला पाहिजेत. मी प्रत्येक अमावस्याला काय काय दान करते ते मी आज शेअर करणार आहे, कारण दान करताना मी कधीही व्हिडिओ भरलेला नाही, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. पण काय द्यायला पाहिजेत अमावस्याला, कारण त्या अमावस्याला जर आपण असं दान केलं तर आपल्या पितरांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो, आपले पूर्वज तृप्त होऊन जातात आणि त्यांना मोक्षप्राप्ती होते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे शिधा. या शिध्यामध्ये मी काय केलेलं आहे, चण्याची डाळ घेतलेली आहे सव्वाचं माप आणि मुगाची डाळ घेतलेली आहे सव्वाचं माप, एक किलो तांदूळ घेतलेला आहे ते पण सव्वाच्या मापाने. इथं तूप घेतलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, एक मिठाचा पुडा घेतलेला आहे, मीठ, मिरची, राई, परत कांदा, लसण, एक खोबरा आणि गव्हाचं पीठ दोन अडीच किलोच्या जवळपास घेतलेलं आहे. पिठाचं असं काय नाही. आणि एकशे एक रुपया पैसे ठेवलेले आहेत. आणि ही जे नाणी आहे पैशांची, सुट्ट्या पैशांची दहा दहा वीस वीस रुपयाचे जे रे हे शिक्के आहेत ते मी जेवढे माझ्याकडे होतील, खाली भाजीवाले माझे मार्केट आहे तर भाजीवाल्यांकडून पण मी सुट्टे घेते. तर हे बाहेर मंदिराच्या बाहेर बसलेले जे लोकं आहेत त्यांच्यासाठी हे सुट्टे पैसे आहेत. आणि वस्तू म्हटलं तर प्रत्येक अमावस्याला कुठली पण माझ्या परिस्थितीनुसार मी एक वस्तू घेते. तर ही सोमवती अमावस्या असल्यामुळे मी पार्वतीला साडी चोळी घेतलेली, म्हणजे साडी चोळी पार्वतीच्या नावाने एका गरीब किंवा मग एक ब्राह्मण जे आहे त्याच्या पत्नीला. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी यावेळेस वस्तूपैकी स्टीलच्या पराती घेतलेल्या आहेत, मजबूत आहेत आणि तीन पराती घेतलेल्या आहेत. कारण मंदिराच्या बाहेर दोन लोक हमेशा, एक बाई म्हणजे एक महिला आणि एक पुरुष बसलेला असतो, डेली बसलेले असतात, म्हणून त्या दोघांना दोन ताटं घेतले मी दान करण्यासाठी आणि सुट्टे पैसे. आणि जे ब्राह्मण आहेत, भटजी आहेत मंदिरामध्ये, तर त्या भटजीसाठी एक ताट घेतलेलं आहे. तर हे एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. हे साहित्य जे आहे तर ब्राह्मण दर पौर्णिमेला किंवा अमावस्याला आपण त्यांना घरी आणून जेवून संतुष्ट करून घराबाहेर पाठवावं, असं करू शकत नाही, म्हणून हा सीधा पुरणपोळीचा स्वयंपाक तो त्याची फॅमिली सर्व जेवावी असं केलेलं आहे, असा घेतलेला आहे. तर या बॅगमध्ये मी हा शिधा पूर्ण भरलेला आहे. प्रत्येक अमावस्याला प्रत्येक घरातून असा शिधा जावावं. या शिध्यामध्ये तुम्ही सांग पाहिल्याप्रमाणे सगळं साहित्य मी टाकलं. आता हे तीन ताटं घेतलेले आहेत. प्रत्येक अमावस्याला कुठली पण एक छोटी वस्तू घ्या. तर मी बऱ्याच दिवस झाले मी काही अशी व मोठी वस्तू घेतली नव्हती. तर हे सर्व सामान मी साखर, गूळ, गूळ घेतली तर साखर घेऊ नका, साखर घेतली तर गूळ घेऊ नका. तर हे बॅगमध्ये भरलेलं आहे. हे जरा मोठी बॅग घेतली कारण याच्यात पराती पण ठेवायच्या होत्या. आता मी चालले मंदिरामध्ये. मंदिर म्हणजे माझ्याच घराच्या बाजूला आमचं गावदेवी मंदिर आहे. तिथं मारुतीचं मंदिर आहे, सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे, श्रीकृष्णाचं आहे, श्री गुरुदेव दत्त महाराजांचं मंदिर आहे आणि आकुरी माता म्हणून देवीचं एक मंदिर आहे. तर आता हे मी घराच्या बाहेर चालले. भयंकर इकडं पाऊस झालेला आहे. तर आता थोडा पाऊस कमी झालेला आहे. तर पाऊस मी कमी झाल्यानंतर सायंकाळच्या वेळी हे सात साडेसातचा हा टायमिंग आहे. तर आता खाली मार्केट चालू झालेलं आहे भाजींचं. तर इथूनच मी सुट्टे पैसे घेत असते. तर चला बघूया आता बाहेरचे जे लोक बसलेले आहेत तर त्यांनासुद्धा मी काहीतरी वस्तू आणि खाण्याच्या वस्तू देत असते आणि भटजीला पण देते. आता मंदिर आलेलं आहे, तर आता यावेळेस बाहेर कोणीही बसलेलं नाही आहे, इथं बसलेले असतात. तर यांच्यासाठी मी ताटं आणले होते, पण आता इथं कोणीच दिसत नाही, पावसामुळे कोणी बसलं नाही. तर हे भाऊ जे आहेत यांना मी एक ताट दिलेलं आहे. तर हे मंदिरातली सफाई करतात. बाजूला बगीचा आहे तर बग बगीच्याची सफाई करतात. तर मी त्यांना थोडी दक्षिणा आणि एक ताट मी त्यांना देऊन टाकलेलं आहे. तर सर्वप्रथम मी मंदिरामध्ये आले आणि मारुतीचं दर्शन घेतलं, कारण प्रत्येक अमावस्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्या घरावर आपल्या घराचा नारळ म्हणजे श्रीफळ हातामध्ये घेऊन उतारा करून मारुतीच्या मंदिरामध्ये तो नारळ फोडावा. आपल्या घराला कुणाचीही वाईट नजर, आळा, पिळा, दरिद्री असेल, नकारात्मक असेल तर ती निघून जाते. आता मी आलेली आहे आकोली माता म्हणजे मंदिरामध्ये देवीच्या. इथं सिधा महाराजांच्या परातीमध्ये सर्वात सिधा काढलेला आहे. इथं नारळ आणि देवीला साडी घेतली होती. तर ही ही साडी मी ब्राह्मण जे आहेत भटजी त्यांच्या पत्नीसाठी मी देणार आहे, कारण सौभाग्याचे अलंकार. आता इथं आपल्याला हातावर पाणी घेऊन तो पूर्ण विधी पंडित आपले पूर्वजांचे त्रिपिंड श्राद्ध जे म्हणतात तर तशा तीन पिढ्यांच्या आत्म्याला शांती मिळेल असा तो विधी करतात. आणि हे जेवढं आपण दान दिलेलं आहे ते दानाचं प्रत्येक वस्तूचं नाव घेऊन ते स्वीकारल्या जातो. अशा पद्धतीनं ही पूजा करतात. तर अशा पर पद्धतीनं प्रत्येक अमावस्याला हे प्रत्येक महिलांनी आपल्या घरातलं फूल न फुलाची पाकळी आपल्या स्वकष्टाच्या पैशातून देवाच्या दारामध्ये आपल्या पूर्वजाच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी थोडं का होईना पण प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही सव्वा किलो मुगाची डाळ पण तुम्ही अर्पण केली तर तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमी पडणार नाही. तर अशा प्रकारे मी हे दान दर अमावस्याला करते. आणि हे दान तुम्हाला दाखवण्याचं एवढंच माझा हेतू होता की प्रत्येक घरातून हे दान करावं. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा.